कशी?
क्यूट जांभळं आहे ती, क्यूट क्यूट.
छान तुझ्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आता उन्हाळ्यात दिवस आहेत, सगळी पोरं घरी आहेत, सुट्टीला आहेत. तर आपण एक प्लॅन केला आहे जांभळं काढायचा. तर आपण जांभळं काढायला निघालो. तर आपल्याबरोबर कोण कोण आहेत बघा इकडे. रणजित शेठ आहे, गाडी चालवतोय आणि थोडी कार्यकर्ते पुढे आहेत. रणजित शेठ, त्यांना काटा पहिल्यांदा. तुम्हाला दाखवतो कार्यकर्ते कोण कोण आहेत ते. बघा हे कोण कोण कार्यकर्ते आहेत. ए, कुठं चाललाय? विवेक शेठ, स्वप्नील आणि दादोस. तर आपला करवंद काढायचा प्लॅन आहे. तर बघू शकता, असं हे खूप ऊन आहे इकडं पण बघा. उन्हाळा दिवस आहे आणि आपण चाललोय असल्या उन्हात जांभळ काढायला. तर खूप लांब नाही आपण, तर इथं जवळच आहे. तुम्हाला दाखवतो. हळू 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 मरती. तर बघा, खूप लांब पण नाही, इकडंच आपलं शेत आहे मोठं. 15 15 गुंठे इकडं आहे. तिकडं आपण आतमध्ये जाणार आहे जांभळ काढायला. हे बघा, हे याला ह्या इकडं बघा, हे बघा, जांभळाचं झाडच आहे.
मोठं जांभळ.
हे आमचे सगळ्यात मोठं जांभळे झाड आहे.
आली तिकडे.
आले, झाले झाले झाले.
पुढे.
झाले झाले झाले. आतला हा खडतर असा प्रवास आहे इकडं. आहे जांभळ पण बारीक बारीक आहेत. जरा मोठी जांभळ आता पुढं असतील, आपण बघायला जायचं आहे आतमध्ये. बघा, इथं जरा मोठं जांभळ असेल असं वाटतंय, बघूया. काय आलं तर मित्रांनो, बघा कसं तरी आपण याला वर चढवलाय. तर इकडे बघा, बघा, खेळ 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 लावलेत.
आलं बिलं म्हणजे उडल माझ्यावर इथं, तिथनं उडी मारायला.
चढले बागासूर माकाडा.
युक्या तिकडे तिकडे.
आता एक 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 खाली टाका, आम्ही खातो, नंतर तू खा.
कुठं आहे जांभूळ, कुठं आहे?
शिका जांभळ.
माझा नंबर आता टाक.
जांभळ बघा, चांगले आहेत, मोठे आहेत, गोड आहेत. खाऊन बघू जरा कसं लागतंय. एक नंबर लागतंय. म्हणजे कसं लागतं जांभळं? छान. तुझ्या तोंडाची प्रक्रिया
क्यूट जांभळ लागते ती, क्यूट क्यूट.
कशी?
क्यूट जांभळ आहे ती, क्यूट क्यूट.
कुठं आहे बघू. हॅलो जर झाड आलो.
युक्या म्हणणार आयला तुम्ही पडतायसा खाली खातायसा आणि मला काय उपास ठेवताय. पाडगी.
आई उक्या पाडशील का आजच?
पोट असते. आता इकडं आलंय झाडावर चढाय. ए, इथं आम्ही सावली उभं आलो, इकडे पाड.
ए विवेक, इकडं इकडं इकडं.
सावलीत टाक, उन्हात टाकू नको. आम्ही नाही जाणार उन्हात, ऊन लागते लय बेकार.
विवेक, इथे.
ए, सावली टाक इथं, उन्हात टाकू नको. खाली येताना बघा कसा.
सर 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 नाही सर, सर, लवकर उडी मारू दे.
धरतो की. उडी नको मारू.
नाही सर.
धरतो की तुला, धरल्यावर नाही काय वाटत. सारखी अशी.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.